श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, बाधांचे अनेक प्रकार आहेत. शत्रुबाधा झालं, वाईट बाधा झालं, नजरबाधा झालं, बाधांचे अनेक प्रकार आहेत. तर तांत्रिक, मांत्रिक ह्याही बाधा आहेत. तर सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात वाईट बाधा जर म्हटलं तर शत्रुबाधा. शत्रुबाधा ही पटकन समजत नाही, शत्रुबाधा ही पटकन लक्षात येत नाही, शत्रू कोणता आहे हे पटकन कळत नाही. पहा, आपण बऱ्याच वेळा म्हणतो, तुम्ही बऱ्याच लोकांच्या तोंडूनही ऐकलं असेल की एक वेळ बाहेरचा शत्रू परवडतो, परंतु घरातला शत्रू परवडत नाही. का बरं असं म्हटलं जातं? तर त्याचं एकच कारण आहे की बाहेरचा शत्रू हा आपल्याला पटकन लक्षात येतो, पण घरातला शत्रू तोंडावरती गोड गोड बोलतो आणि पाठीमागे वार करतो, म्हणून तो घरातला शत्रू आपल्या लक्षात येत नाही. शत्रू कोणताही असू द्या हो, घरातील असू द्या, बाहेरील असू द्या, शत्रू तर शत्रू असतो. परंतु या शत्रूला नामशेष करण्यासाठी, या शत्रूचं शत्रुत्व संपवण्यासाठी आजचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर शत्रुपीडा संपवणे किंवा शत्रुत्व संपवणे म्हणजे त्या त्या व्यक्तीचं मरणच झालं पाहिजे किंवा तो व्यक्ती संपूनच गेला पाहिजे, तो व्यक्ती नष्टच झाला पाहिजे, तो व्यक्ती मेलाच पाहिजे असं काही नाही. शत्रुपीडा संपणे किंवा शत्रुत्व संपणे म्हणजे त्या व्यक्तीचं जे काही शत्रुत्व आहे ते दूर होऊन त्याचं मित्रत्वामध्ये रूपांतरण होणे किंवा तो शत्रू आपला कधी पुन्हा पूर्ववत मित्र होईल किंवा आपलं नातं पूर्वीप्रमाणे कसं होईल यासाठी प्रयत्न करणे, याला शत्रुबाधा नष्ट करणं असंही म्हटलं जातं. मग ते आपल्यावरती डिपेंड असतं की बाबा रे, त्या व्यक्तीने मला एवढा एवढा त्रास दिला आहे, मग त्या व्यक्तीबरोबर पुन्हा रिलेशन ठेवायचे का, त्या व्यक्तीबरोबर पुन्हा मित्रत्व करायचं का, हे आपल्यावरती डिपेंड असतं. परंतु ही शत्रुबाधा नष्ट करणं ही तितकंच गरजेचं असतं, कारण शत्रुपीडा ही सर्वात वाईट असते. आणि ज्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये शत्रुपीडा येते त्यावेळेस अचानक अपमृत्यू, अवकाली मृत्यू, अचानक पहा आजारपण येणे, अचानक धंदा, व्यवसाय, उद्योग, नोकरी, व्यवसाय याच्यामध्ये अडचणी येणे, समस्या येणे, अचानकपणे उद्योग व्यवसाय डबघाईला जाणे, अचानकपणे नोकरी जाणे, लहान मुलं अभ्यासात जी प्रगती असते ती प्रगती थांबते, अक्षरशः मुलं वेड्यासारखी करतात, मुलं, मिस्टर किंवा घरातील कोणीही व्यक्ती व्यसनाच्या अधीन जातात, नको ते नाद लागतात. एखादी घरातील महिला असेल किंवा घरातील कोणीही व्यक्ती असू द्या, तो डिप्रेशनमध्ये जायला लागतो, नको ते विचार, स्वप्न दोष वगैरे, नको त्या बाधा, नको त्या पीडा आपल्या पाठीमागे लागतात. हे सर्व होतं शत्रुदोषामुळे. कारण शत्रुदोष उद्भवतोच या कारणामुळे की तो जो कोणी शत्रू असतो तो नको त्या तांत्रिक मांत्रिक व्यक्तीकडे जातो आणि नको त्या बाधा, नको ते तंत्रमंत्र अवलंबून आपल्यावरती त्या पीडा करत असतो आणि त्यामुळे ती जी शत्रुपीडा आहे ती आपल्याला त्रास देत असते. तर ही शत्रुपीडा थांबवण्यासाठी आजचा उपाय तुम्हाला सांगणार आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की मारुतीराया, हनुमंतराया आजही पृथ्वी तलावरती अंशरूपाने वास करतात. आजही ते आहेत, आजही ते आपण ज्या ते संकट मोचन आहेत, ते संकट हरता आहेत. आपल्या कोणतंही संकट असू दे, आपल्या जीवनातील कोणतंही छोटं मोठं कोणतंही संकट असू दे, त्याचा जर विनाश करायचा असेल तर हनुमान रायांची, मारुती रायांची आपल्याला आराधना करणं तितकंच गरजेचं असतं. आपण भरपूर असं पहा, आपण व्हिडिओ पाहतो, फिल्म पाहतो, भरपूर मालिका पाहतो, ते आपण असं लाईटली घेतो, आपण म्हणतो हे असं असतं का? नाही, पण खरंच हे असंच असतं. तर त्यासाठीच आजचा हा उपाय आहे. ही शत्रुपीडा तुम्हाला जर दूर करायची असेल तर तुमच्या बाबतीत असं घडत असेल तर निश्चित तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय कधी करायचा? तर हा उपाय तुम्ही कोणत्याही शनिवारी करू शकता, कोणत्याही शनिवारी करू शकता, कोणत्याही पक्षात करू शकता, काही हरकत नाही. किती वेळा करायचा? कितीही वेळा करू शकता, किती वेळा एकदा जरी केला तरीही तुम्हाला निश्चित अनुभव येणार आहे. फक्त ज्यावेळेस सुतक, पिरियड आणि विटाळ असेल त्यावेळेस तुम्हाला तेवढा वीक किंवा तेवढे दिवस स्किप करावे लागतील, त्यानंतर तुम्हाला हा उपाय करता येईल. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असं लिहायलाही विसरू नका. तर उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सांगते. उपायासाठी तुम्हाला येथे लागणार आहे सफेद रुईची 5 पानं. आता ताई आम्ही सिटीमध्ये राहतो, आम्ही शहरात राहतो, तर आम्हाला सफेद रुईची पानं भेटणार नाही, तर मग जी रुई भेटेल तिची पानं घेतली तर चालेल का? चालणार नाही. इथे तुम्हाला सफेद रुईचीच पानं घ्यायची. एका ताईची का दादा आहेत लक्षात नाही, त्यांची छान अशी कमेंट्स आली मला की ताई सफेद रुई म्हणजे काय, त्याचा फोटो पाहायला भेटेल का? अहो तुम्ही सोशल मीडियाच्या युगामध्ये राहता, गुगलवरती जरी तुम्ही टाकून दिलं की सफेद रुई तर लगेच फोटो वगैरे येतो, लगेच इमेज वगैरे येते, तर तुम्ही निश्चित एवढं तर करू शकता. पण प्रत्येकच गोष्टीचे फोटो शेअर करायचे, प्रत्येकच गोष्ट तुम्हाला समजावून सांगायची, एवढा टाईम एवढा वेळ खरंच कुणाकडे नसतो, कारण खूप म्हणजे अवघड आहे. पण असे कमेंट्स करताना पण थोडासा आमचाही विचार करत चला, जाऊ द्या त्यांचा प्रश्न त्यांच्यापाशी. परंतु सफेद रुईची तुम्हाला इथे 5 पानं लागणार आहे. सफेद रुईच का घ्यायची? तर सफेद रुईमध्ये अट्रॅक्शनची पॉवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते. सफेद रुईमध्ये शत्रुपीडा दूर करण्यासाठी सफेद रुई खूप महत्त्वाची असते. सफेद रुईमध्ये दैवी शक्तीचा वास खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतो, म्हणून आपल्याला इथे सफेद रुईच घ्यायची आहे. शत्रुपीडा शमवण्यासाठी, शत्रुपीडा नष्ट करण्यासाठी सफेद रुई खूप प्रभावी आहे, म्हणून सफेद रुई तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथे लागणार आहे एक नारळ. नारळ आपण जो मंदिरामध्ये फोडण्यासाठी घेतो किंवा तुमच्याकडे वाढवण्यासाठी म्हणत असेल तो वाढवण्यासाठी जो नारळ घेतो तो नारळ तुम्हाला सालीसहित एक नारळ तुम्हाला इथे लागणार आहे, किंवा साल काढून घेतली तरीही चालेल, परंतु त्या नारळाची शेंडी काढायची नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा. तर एक शेंडीसहित नारळ तुम्हाला येथे लागणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, शनिवारी तुम्ही हे सगळं साहित्य सकाळ सकाळ आणायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही सफेद रुईची पानं तोडणार आहात त्यावेळेस सफेद रुईला प्रथम तुम्हाला क्षमा याचना करायची आहे किंवा सफेद रुईकडे तुम्हाला माफी मागायची आहे आणि सफेद रुईला प्रार्थना करून ही पानं तुम्हाला घरी तोडून आणायची आहे. घरी तोडून पानं आणल्याच्या नंतर प्रथम ही पानं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. त्यानंतर त्यावरती गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल, नारळ पण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल शिंपडून घ्या. गंगाजल नसेल तर तुमच्याकडे गुलाब पाणी असेल तर गुलाब पाणी थोडंसं नारळ आणि त्या पानांवरती शिंपडून घ्या. त्यानंतर ही जी पानं आहेत, हा जो नारळ आहे, हे साहित्य तुम्हाला घेऊन कुठे जायचं आहे तर तुम्हाला हे सगळं साहित्य घेऊन जेथे तुमच्या गावामध्ये वाडी वस्तीवरती किंवा तुमच्या शेजारच्या गावामध्ये जिथे मारुतीरायाचं हनुमान महाराजांचं मंदिर आहे त्या मंदिरामध्ये जायचं आहे. त्यानंतर ना अजून एक साहित्य लागणार आहे, ते साहित्य म्हणजे तुम्हाला येथे लागणार आहे फुलवाती. आता फुलवाती कशा असतात तर तेही दाखवते. त्याही कमेंट्स येतात की ताई सांगता पण ते आम्हाला समजत नाही. तर हे पहा, ह्या आहेत फुलवाती. हे पहा दिसते इथं, ह्या आहेत फुलवाती. तुम्हाला ह्या अशा फुलवाती लागणार आहेत. ह्या 5 फुलवाती तुम्हाला इथे लागणार आहे. ह्या ज्या आहेत ह्या मोठ्याल्या अख्ख्या वाती आहेत, ह्या वाती चालणार नाही तर तुम्हाला इथे फुलवातीच घ्यायच्या आहेत. ह्या ज्या सरळ वाती आहेत ह्या नाही चालणार तर तुम्हाला इथे फुलवातीच घ्यायच्या आहेत. फुलवाती कशा आहेत तर ह्या फुलवाती आहेत, ह्याच तुम्हाला फुलवाती येथे घ्यायच्या आहेत. ह्या फुलवाती 5 लागणार आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे, हे सगळं घेऊन मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर प्रथम जो नारळ घेतलेला आहे हा नारळ तुम्हाला हनुमान महाराज जे आहेत, मारुतीराय जे आहेत त्यांच्या चरणी अर्पण करायचा आहे. त्यानंतर थोडासा मारुतीरायांच्या पायाच्या तेथील शेंदूर काढायचा आहे. आता तुम्हाला काढणं शक्य नसेल तर तिथे जे कोणी महाराज असतील त्यांना सांगा मला थोडासा मारुतीरायांच्या पायाचा शेंदूर पाहिजे, तर ते तुम्हाला निश्चित काढून देते. तो शेंदूर घ्यायचा, तो शेंदूर घेऊन गाभाऱ्यामध्ये एका साईडला बसायचा आणि ही पाचही पाने एका प्लेटमध्ये ठेवा. प्लेटमध्ये ठेवून तुम्हाला जो कोणी शत्रू असेल, ज्या शत्रूचं तुम्हाला नाव माहिती निश्चित असेल तर त्या शत्रूचं तुम्हाला नाव ह्या शेंदुरांनी तुम्हाला त्या पानावरती लिहायचं आहे. पहा, अगरबत्तीच्या काडीने लिहा किंवा काडीपेटीची काडी घ्या त्याने लिहा किंवा बोटाने जरी लिहिलं तरी चालेल, परंतु बोटाने शेंदूर जास्त लागेल म्हणून काडीच्याद्वारे लिहिण्याचा प्रयत्न करा. त्या व्यक्तीचं त्या पानावरती नाव लिहायचं आहे. आता XYZ जो कोणी व्यक्ती असेल त्याचं नाव लिहायचं किंवा तुम्हाला तो शत्रूच माहिती नसेल ज्यापासून तुम्हाला पीडा होत आहे किंवा ज्या शत्रूपासून तुम्हाला त्रास होत आहे तो शत्रूच तुम्हाला माहिती नसेल तर तुम्हाला फक्त काय करायचं आहे, फक्त त्या याच्यावरती तुम्हाला लिहायचं आहे शत्रू. काय लिहायचं आहे, फक्त शत्रू असं तुम्हाला त्या याच्यावरती लिहायचं आहे. आणि जो नारळ आहे तो नारळ तुम्हाला काय करायचा आहे, पुन्हा मारुतीरायांच्या चरणापासून घ्यायचा आहे आणि त्या नारळावरती सुद्धा तुम्हाला शत्रुत्व, शत्रुत्व श त्र काढायचा, त्याला दुसरा हुकार शत्रू आणि वला त जॉईन करायचा, असं शत्रुत्व असा शब्द त्या नारळावरती लिहायचा आहे. आणि हा नारळ तुम्हाला काय करायचा आहे, मारुतीरायांच्या चरणी फोडायचं आहे किंवा मारुतीरायांच्या मंदिराच्या बाहेर जिथे कुठे फोडण्यासाठी जागा आहे नारळ फोडण्यासाठी तेथे तुम्हाला हा नारळ फोडायचा आहे. निश्चित नारळ फोडल्याच्या नंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, ह्या ज्या 2 वाट्या झालेल्या आहेत ह्या दोनही वाट्या मारुतीरायांच्या चरणी तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. ही जी 5 पानं आहेत ती सुद्धा मारुतीरायांच्या चरणी तुम्हाला अर्पण करायची आहे, मारुतीरायांच्या चरणी ठेवायची आहे. त्यानंतरनं तेथे गाभाऱ्यामध्ये एका साईडला बसून तुम्हाला हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. कमीत कमी तुम्ही 11 वेळा पठण करा. जास्तीत जास्त तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य आहे तेवढ्या वेळा तुम्ही हनुमान चालिसेचं पठण करू शकता. जास्त वेळ बसणं शक्य नसेल तर कमीत कमी एकदा तरी तुम्हाला पठण करायचं आहे. आता हे पठण करून झाल्याच्या नंतरनं, हनुमान चालिसेचं पठण करून झाल्याच्या नंतर, समजा पठण करणं शक्य नाही तर यूट्यूबद्वारे तुम्ही लावून द्या किंवा गुगलवरती सर्च करा आणि फक्त श्रवण जरी केलं तरीही चालेल. हात जोडून फक्त तुम्हाला तिथे बसायचं आहे. नंतरनं बसल्याच्या नंतरनं तुम्हाला 11 वेळा हनुमान महाराजांना प्रार्थना करायची आहे की माझा हा हा शत्रू आहे किंवा माझी ही शत्रुपीडा आहे, ही शत्रुपीडा नष्ट करा, ही शत्रुपीडा नष्ट करा, ही शत्रुपीडा नष्ट करा, असं तुम्हाला 11 वेळा बोलायचं आहे. हे बोलून झाल्याच्या नंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला उठायचं आहे, मारुतीरायांना प्रदक्षिणा मारायच्या आहेत, 11 प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारून झाल्याच्या नंतर हे जे नारळाचे 2 तुकडे आहेत ते घ्यायचे. तुम्ही जी पानं 5 अर्पण केलेली आहेत, रुईची पानं ती घ्यायची. हे सगळं सोबत घ्यायचं, मंदिराच्या बाहेर यायचं. मंदिराच्या बाहेर आल्याच्या नंतरनं नारळाच्या ज्या 2 वाट्या झालेल्या आहेत, एका दिशेला एक वाटी, दुसऱ्या दिशेला एक वाटी असं फेकायचं. मंदिराच्या बाहेर तुम्हाला फेकायच्या आणि फेकल्याच्या नंतरनं ती 5 पानं मात्र घरी घेऊन यायचं. घरी आल्याच्या नंतरनं तुमच्या घरात यायचं. घरातील जी दक्षिण दिशा आहे, दक्षिण दिशेला एका प्लेटमध्ये ठेवा, म्हणजे 5 प्लेट घ्या, 5 प्लेटमध्ये ठेवा किंवा एका प्लेटमध्ये 5ही पानं गोलाकार ठेवायची. त्यावरती ह्या ज्या फुलवाती आहेत ह्या शुद्ध गाईचं तूप एका बाउलमध्ये घ्या आणि त्या वाती ह्या ज्या फुलवाती आहेत त्या फुलवाती व्यवस्थित अशा तुपामध्ये भिजवा, व्यवस्थित तुपामध्ये भिजवा आणि ह्या फुलवाती भिजवून त्या पानावरती एक एक करून अशा 5 वाती 5 पानावरती ठेवायच्या आणि ह्या वाती तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत. ह्या वाती प्रज्वलित केल्याच्या नंतर निश्चित खालचं जे रुईचं पान आहे हे पान जळणार आहे, या पानाचं ज्वलन होणार आहे. थोडं जरी जळालं तरी चालेल, पूर्ण जळालं तरी चालेल, काही हरकत नाही. जसं ही फुलवात पूर्ण जळेल, जसजशी हे पान जळायला सुरुवात होईल, जरी पान नाही जळालं परंतु फुलवाती जरी जळाली तसं तुमच्या आयुष्यातील जी शत्रुपीडा आहे ती नष्ट व्हायला, ती जळून खाक व्हायला सुरुवात होईल. तुमच्या आयुष्यातील जे काही शत्रूंची जी काही वास्तव्य होतं ते संपायला मदत होईल. तुमची शत्रुपीडा निश्चित या उपायामुळे दूर होण्यास मदत होईल. 100% तुमचा शत्रू मित्रामध्ये कधी बदलेल हे तुम्हालाही समजणार नाही. इतका असा हा खात्रीशीर उपाय आहे. निश्चित हा उपाय करून पहा. कोणत्याही शनिवारी, कितीही शनिवार तुम्ही हा उपाय करू शकता. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. आता राहिलेल्या पानांचं, त्या फुलवातींचं काय करायचं, तर ही जी राहिलेली पानं आहेत, ह्या ज्या फुलवाती आहेत, अर्धी जळालेली जी पानं आहेत किंवा पानांची जी राख झालेली आहे, हे सर्व तुम्हाला घ्यायचं आहे. शनिवारच्या दिवशीच ज्यावेळेस हे पूर्ण शांत होईल, थंड होईल, त्यावेळेस हे सर्व घ्यायचं आहे.
मोकळ्या जागेत, घराच्या बाहेर जायचं, मोकळ्या जागेत जिथं मोकळी जागा आहे तेथे जायचं आणि दक्षिण दिशेला तुम्हाला हे जे काही आहे ते टाकून द्यायचं आहे. समजा मोकळी जागा नाही तर तुमच्या तेथे जिथे कुठे निर्माल्याचं साहित्य तुम्ही टाकता तेथे तुम्हाला हे साहित्य टाकून द्यायचं आहे. किंवा एखादं मोठं झाड पहा, त्याच्या बुडाशी, त्याच्या मुळापाशी छोटासा खड्डा करा आणि त्यामध्ये जरी हे साहित्य गाडून टाकलं तरीही चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. निश्चित व्हिडिओ सर्वांना आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटतो हे कमेंट्समध्ये निश्चित सांगत चला, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यायला मलाही छान वाटतं. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.